हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करो, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर अगदी नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांसोबत खूप छान असा मस्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन आलोय. तर आता आपला लवकरच सुरू होणार आहे की तो म्हणजे उन्हाळा ऋतू. तर त्याच्यासाठी काय काय माझी छोटीशी एकदम तयारी झाली आहे की ते म्हणजे आज आम्ही आणलेला आहे तो म्हणजे पाण्याचा माठ. आणि या पाण्याच्या माठाबद्दल थोडक्यात माहिती किंवा पाण्याचं माठातलं पाणी थंडगार राहण्यासाठी काय काय करायचं, तशा छोट्या छोट्या टिप्स आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. ह्या अशा खूप छोट्या छोट्या टिप्स असतात ज्याच्याने आपलं पा-, माठातलं जे पाणी आहे ना ते खूप छान असं मस्त थंडगार राहतं. बऱ्याच जणांचे काही असे प्रश्न असतात की आमच्या माठातलं पाणी थंडच राहत नाही, आमचं माठातलं पाणी थंड होत नाही, आम्ही त्याला सुती कपडा ओला करून लावतो, काय काय आम्ही करतो, पण आमचं माठातलं पाणी थंडच होत नाही. तर ते का होत नाही किंवा त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, आज हे तुमच्या सर्वांसोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर अगदी नवीन माठापासून तुमच्या सर्वांसोबत मी शेअर करणार आहे. तर हा माठ जो आणला होता म्हणजे आपण जो, आम्ही जो माठ आणलाय ना तो तो पूर्ण पंधरा ते सतरा लिटर पर्यंतचा आमचा माठ आहे. तर तो बऱ्यापैकी मोठा आहे. तर त्याचीच एक प्रोसेस तुमच्या सर्वांसोबत मी आज शेअर करणार आहे की आणल्यापासून ते वापरण्यापर्यंत किंवा पाणी गार होईपर्यंतच सगळी डिटेल गोष्ट आज मी तुमच्या सर्वांसोबत शेअर करणार आहे, एकदम Step by step. तर आजचा व्हिडिओ एंड पर्यंत पाहायला विसरू नका.
तर मग आपल्याला आता काय करायचं आहे, आपला जो माठ आहे पाण्याचा तो अशा पद्धतीने पूर्ण पाण्यामध्ये डुबेल या स्थितीमध्ये पूर्ण असं भरून ठेवायचा आहे. जर तुम्हाला असा जमला नाही तर फक्त माठाच्या आतमध्ये पूर्ण तंतोतंत पाणी भरून ठेवायचं. जर तशा पद्धतीने जर तुम्ही ठेवत असाल तर त्याला बरेच दिवस जातात, म्हणजे तुम्हाला तीन ते चार दिवस ठेवावं लागेल. जर तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण डीप करून ठेवत असाल तर तुम्ही त्याला कमीत कमी एक रात्र किंवा तुम्ही अख्खं दोन दिवस घेऊ शकता, त्यावेळेस थोडी केला तरीसुद्धा चालेल. असं पूर्ण त्याला डिप करून घ्यायचं आणि पूर्ण जेव्हा असा तो छान मस्त पाण्यात भिजतो ना, तर त्यातलं जी काही मग ती माती आहे तर ते पाणी शोषून घेतं आणि पा म्हणजे माठ आपला जो पाझरायचा थोडा प्रमाणात कमी होतो. तर माठ माठाबद्दलची जी काही पुढे माहिती ती तुम्हाला मी पुढे मी देणारच आहे. तर तुम्ही नक्की पुढे पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला माठासंबंधीचे जे काही प्रश्न असतील किंवा जे काही आहे ते तुमचे क्यूज असतील ते सर्व सुटणार आहेत. तर आता काय करायचं, असं पूर्ण त्याला मी पॅक करून ठेवलं आहे, झाकणसुद्धा मी पूर्ण पाण्यामध्ये ठेवून दिलं होतं. आणि असा माझ्याकडे मोठा ड्रम होता, तर त्यामध्येच मी त्याला असं पूर्ण पॅक करून ठेवलं, जेणेकरून तो पूर्ण नीटनेटका होईल. आणि ह्याला मी एक रात्र, आता मी याला संध्याकाळचा चार सव्वा चारला भिजत घातलं होतं, तिकडनं ते पूर्ण तो दुसऱ्या दिवशीच्या रात्रीपर्यंत असं पूर्ण छान मस्त माठ मी छान असं मस्त भिजवून घेतलेला आहे.
जसं की आता तुम्हाला मगाशी मी दाखवलं, आपला जो माठ आहे तो पूर्ण ह्या पाण्यामध्ये एक रात्र छान असा मस्त पाण्यात भिजत ठेवलाय. एक रात्रपेक्षा थोडा जास्त वेळ झालाय माझ्या मते. आता याला पंधरा ते सोळा तास मी पाण्यात छान असं मस्त भिजत घातलंय. तेवढा वेळ जरी घातला तरी खूप आहे माठासाठी. त्याचा पूर्ण दाखवतो तुम्हाला मी माठ बघा, असा पूर्ण छान पाण्यात भिजलाय. आणि आता हे जे झाकण वगैरे आता माठ मी बाहेर काढणार आहे. तर आता पूर्ण पाण्यात मी ठेवलं. आता हे जे पाणी आहे ना, हे पाणी तुम्ही झाडांना घालू शकता, पण आता आपल्या घरामध्ये एवढी झाडं नाही आहेत की त्यांना आपण एवढं सगळं पाणी टाकू शकू. तर आपल्याकडे काही पर्याय नाही आहे पाणी टाकून देण्यासाठी. तर आता मला टाकूनच द्यावं लागणार हे पाणी. पण त्यातलं जेवढं आहे तेवढं जेवढं का होईना पण थोडं पाणी मी माझ्या झाडांना घालेल. आता पहिला ह्यातला जो माठ आहे तो मी बाहेर काढतो आणि बाहेर ठेवून देतो. थोडंसं त्याला ना वाळून घ्यायचं, लगेच ओलं ओलं काही नाही करायचं. म्हणजे थोडंसं बाहेर काढलं की लगेच त्यामध्ये पाणी भरून ठेवायचं असं अजिबात नाही करायचं. त्याला थोडा वेळ असं ठेवून द्यायचं. तुम्ही याला जर कडक उन्हामध्ये ठेवलात ना तरी सुद्धा चालेल. असं पाण्यात ना काढायचं आणि कडक कडक उन्हामध्ये ठेवायचं. जर तसं नाही ठेवलात तरी चालेल, ठेवलात तरी चालेल, असं काही नाहीये, त्याच्याने तर काही होणार नाहीये. फक्त ते जे त्यातलं जे पाणी आहे ते सगळं असं नीटनेटकं होऊन जाईल, तर म्हणून तसं करायचं. आणि जसं नाही जरी केलात तरी सुद्धा चालेल. तर आता याला मी पाण्यातनं आता बाहेर काढणार आहे आणि छान मस्त त्याला बाहेर ठेवणार आहे. तर मग चला.
त्याच्यानंतर मग आता काय करायचं आहे, आपला जो माठ आहे ना तो खूप छान असा मस्त पाण्यामध्ये भिजला आहे. तो तो भिजून झाल्याच्यानंतर त्याला असं छान मस्त मोकळ्या स्पेसमध्ये आणून ठेवायचं. मोकळ्या स्पेसमध्ये आणल्याने काय होईल की तो थोडाफार सुखायला लवकर मदत होईल. आता तुम आजकालच्या ह्याच्यात फ्लॅट सिस्टीममध्ये उन्हाचा असं थोडाफारसा इश्यू असेल, जर तुम्ही तसं नसाल तर मग तुम्ही त्याला छान असं मस्त कडकडीत उन्हामध्ये ठेवा. तसं केला तरी चालेल. जर तुम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल, बिल्डिंग्समध्ये राहत असाल तर त्याला थोडंफार असं फॅनच्या खालती छान वाळू द्या, जेणेकरून तो छान मस्त वाळला ना की त्याच्या पुढची प्रोसेस आपल्याला करता येईल. तर तो छान असा वाळला की त्याच्यानंतर त्यामधला जो पाण्याचा जो वास असतो, म्हणजे काय काय वेळेस मातीचं आता ते पाणी शोषून घेतं तर त्यामध्ये मातीचा सुगंध त्या पाण्यात उतरतो. तर तसं होऊ नये म्हणून त्याला थोडंफारसं सुकवून घ्यायचं. त्याच्यानंतर अजून तसा वास येऊ नये म्हणून काय करायचं, वास पण येऊ नये आणि पाणीसुद्धा छान त्याने थंड राहतं. तसं वाटीमध्ये ना थोडंफारसं मीठ घ्यायचं आणि मीठ घेतल्याच्या नंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि त्याच्यानंतर त्याला पूर्ण लेप करून घ्यायचं बाहेरून आणि आतून. तर आता मी तुमच्या सर्वांसोबत छान अशी माठासंबंधीची माहिती शेअर करणार आहे. तर मग चला. माठ पाणी भरण्याच्या मातीच्या भांड्याला म्हणतात. माठाचा उपयोग उन्हाळा ऋतूमध्ये होतो, कारण माठात पाणी थंड राहते. या बदलात अजून थोडा तग धरून आहे, तो म्हणजे पाण्याचा माठ. माठाला काही जण रांजण असेही म्हणतात. माठ घेताना बोट दुमडून वाजवून बघावा लागतो. तो ठणठणीत वाजला की समजावे तो पक्का भाजला आहे, मग तो जास्त पाझरणार नाही. माठ पाझरत हे पाणी गार होण्यासाठी मदतच होते, पण ते प्रमाणात हवे. माठ हे शक्यतो मातीचे असतात. माठचा ठेकेदार आकार असतो. माठाचा रंग लाल व काळा असतो. माठ हा तीन पायांच्या लोखंडी तिवईवर ठेवतात. पाणी घेण्यासाठी ओगराळे असते. ताटली, त्याच्यावर झाकण ठेवतात. आता नळकांडे असलेली माठ असतात. पाणी थंड होण्यामागे पाझरलेल्या पाण्याचे बाष्पीभवन होणे हे शास्त्रीय कारण आहे. फ्रीजच्या पाण्यामुळे आरोग्य बिघडणे हे त्यामागचे प्रमुख कारण असल्याचे समजले जाते. उन्हाळ्यात फ्रीजऐवजी मातीच्या भांड्यातील पाणी पिण्याचा सल्ला आरोग्यतज्ज्ञसुद्धा देतात, कारण हे पाणी खरंच आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. परंतु अनेकदा अनेक जण तक्रार करतात की नवे मातीचे मडके आणून देखील त्यात पाणी थंड होत नाही. जर तुम्हाला सुद्धा ही समस्या जाणवत असेल तर आज आम्ही तुम्हाला त्या गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्ही मातीची मडकी खरेदी करताना लक्षात ठेवायला हव्यात. आजकाल अनेक रंगीबेरंगी मातीची मडकी बाजारात उपलब्ध असलेली पाहायला मिळतात, ज्यावर केमिकल पेंटने डिझाईन बनवलेले जातात. ही मातीची भांडी दिसायला खूपच सुंदर दिसतात, पण महाग असल्यासोबतच आरोग्यासाठीही हानिकारक असतात. याशिवाय यामध्ये ठेवलेले पाणी लवकर थंड होत नाही, त्यामुळे तुम्ही पारंपरिक मातीच्या मडक्यांनाच प्राधान्य दिलेले उत्तम असते. पाण्याच्या मडक्याचा आकार खूप लहान नसावा, जेणेकरून आपल्याला ते वारंवार भरावे लागण्याची गरज भासणार नाही. लहान मडक्यात वारंवार पाणी भरल्याने ते पाणी थंड होण्यासही बराच वेळ लागतो. यासोबतच मातीचे भांडे खरेदी करत असताना हे लक्षात ठेवा की त्याचे तोंड फार लहान नसावे, त्यामुळे पाणी भरताना समस्या निर्माण होऊ शकतात. पाणी साठवण्यासाठी मध्यम आकाराचे मोठे तोंड असलेली मडकीच चांगली मानली जातात. यासोबतच मडक्याचे झाकणही मातीचे असावे हे लक्षात ठेवा, त्यामुळे पाणी लवकरात लवकर थंड होण्यास मदत होत असते.
तर अगदी असे साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्या सर्वांसोबत खूप छान अशा मस्त माठाची आपली जी माहिती आहे ती तुमच्या सर्वांसोबत शेअर केली. तर आता मस्त माठ मी माझं सेट केला आहे, म्हणजे तुम्हाला मगाशी मी दाखवलं, त्याला नीटनेटकं छान असं स्टँडवरती ठेवायचं जेणेकरून तो पडणार नाही किंवा नीटनेटका राहील अशा ठिकाणी त्याला छान मस्त ठेवून द्या. आता माझ्याकडे माठाची जागा इथे हीच एक होती म्हणून मी इथे माठ ठेवला आहे, कारण आता कारण काही वेळेस माठ पाझरतो तर तो पाझरला ना तरी त्याचं पाणी डायरेक्ट सिंकमध्ये जाईल, तर म्हणून मी त्या पद्धतीने तिकडे ठेवला आहे. आता मी इथे तो माठ ठेवला आहे कारण त्याचं जे पाणी आहे ते खालती सिंकमध्ये डिरेक्टली जाईल. तर आता छान मस्त आता पाणीसुद्धा आलं होतं, तर पाणी आलं आहे मग पटापटा छान पूर्ण माठ मी भरून घेतो. आता हा जो माझा माठ आहे ना तो पंधरा लिटरपर्यंतचा आहे, पंधरा ते सतरा लिटरचा, तर तो बऱ्यापैकी मोठा आहे. आणि आता आम्ही घरात पिणारी माणसं तर फक्त मोजून चार जण आहोत, तर तो माझ्यासाठी बऱ्यापैकी आहे. म्हणून आता ह्याला मी काय दररोज असं स्वच्छ करत नाही, त्याला आता मी एक दिवस आड करून स्वच्छ करतो. आणि कारण आता एवढा मोठा माठ आहे तो जड बऱ्यापैकी आहे, तर खूप जड आहे. आणि हा माठ सोमनाथवरून आला आहे, म्हणजे जे ज्योतिर्लिंग आहे आपलं तिकडनं पप्पांनी हा माठ आणला होता. तो खूप छान आहे, पाणी पण खूप छान मस्त त्यामध्ये थंड होतं, पाझरतो सुद्धा, आणि जसं छान लिमिटमध्ये पाझरला पाहिजे अगदी तसा पाझरतो. तर अगदी अशा पद्धतीने आजचा आपला सगळ्यात मस्त असा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्या सर्वांसोबत मी शेअर केलेला आहे. जर तुम्हाला खरंच हा व्हिडिओ खूप माहितीपूर्वक वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि यामध्ये जर तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंट नक्की करा, तुम्हाला कमेंटला मी नक्की उत्तर देईन जर तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल तर. अगदी नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशा उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.